चर्चा असना रहात। आमची चर्चा चालू आहे चर्चा मी आ, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर आता करण्यासाठीच मुद्दा म्हणून आलो होतो बरीच चर्चा झाली पण अजून आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाही आम्ही महाविकास आघाडीतले घटक आहोत आणि म्हणून या मुंबईमध्ये शिवसेना यांच्याशी आमचं आघाडी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे त्याचबरोबर पण चर्चा अजून आम्ही याच्यावर आलेलो नाही तर म्हणजे काँग्रेस शिवसेना आणि महाविकास आघाडी ही एकत्रित मुंबईत यावी अशी आमची धारणा होती परंतु आ, ते दोन मोठे पक्ष आहेत आमचा पक्ष मुंबई शहरात थोडीशी त्या दोन्ही पक्षा एवढी आमची ताकद नाही आहे आणि म्हणून आम्ही चर्चा त्यांच्यावर करतोय शिवसेनेबरोबर आणि सकारात्मक चर्चा बरीचशी झाली आहे पण अजून निष्कर्षापर्यंत आलेली पण एक तुमचा शिष्टमंडळ काँग्रेस सोबत सुद्धा चर्चा हो नेमकं काय म्हणजे नेमकंच बोललो मी की भांडूप आणि विकोळीच्या काही जागा आहेत त्यात तिढा आहे त्यांचं म्हणणं आहे की त्या जागा आम्हाला सुद्धा व्याज तुमचं म्हणणं आहे की माजी नगरसेवक तुमच्याकडे आहेत काही काही सिटिंग नगरसेवक राष्ट्रवादीचे मागकाळी निवडून आलेले जागा अमाला मनना है त्या जागा आम्हाला सुटाव्यात असं आमचं पक्षाचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे चर्चेचा ठीक आहे चर्चा आहे ना त्याच्यात अशा मध्ये कॉमेंट्स करणं योग्य नाही चर्चा पूर्ण झाल्यावर याच्याबद्दल पूर्ण कॉमेंट करू आज चर्चा सकारात्मक झाली हे सांगणं महत्वाचं आहे तिथं प्रत्येक पक्षाला आमच्या पक्षाने तिथं जिल्ह्याला आणि शहरांना अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या स्तरावर त्यांना शक्य असेल त्या दृष्टीने चर्चा करावी अशा सूचना आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या आहेत आणि शक्यतो महाविकास आघाडीचे जे घटक आहेत आज त्यांच्याशी प्राधान्याने प्राधान्य द्यावं अशा सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत मला वाटतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्न चिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीनं काही लोकांचा प्रयत्न आहे महानगरपालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडीत ज्या शहरात शक्य आहे त्या शहरात महाविकास आघाडी बरोबर लढवायचा हा प्रयत्न आमचा आहे आणि मला वाटतं तो यशस्वी होईल काँग्रेस देखील चर्चा सुरू आहे काँग्रेस ही महाविकास आघाडीचा घटक आहे ही आमची पूर्वीपासून आघाडी आहे त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा करू दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत त्या दृष्टीने महाविकास आघाडी म्हणून कुठे कुठे लढणार आहे आपला पक्ष आता कसं आहे तीस तारखेला अर्ज भरायचा दिवस आहे त्याच्या आधी मी काही महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरात कोण पौन, कोणाशी अलायन्स करत याची माहिती घेतलेली नाही त्यामुळे सर्व महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर तिथल्या महा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे स्थानिक नेतृत्व आणि पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते ज्या मताचे आहेत त्या मताप्रमाणे आम्ही आज चर्चा महाराष्ट्रात वेगळ्या महानगरपालिकात करतोय मराठी मराठी पुरा प्रशांत जगताप हे आमचे चांगले कार्यकर्ते होते आ, मला दुःख वाटत की त्यांनी आमचा पक्ष सोडला आमच्या वतीनं मागची विधानसभा लढण्यासाठी शिवसेनेने त्यांचा आग्रह माग घेतला आणि प्रशांत जगताप यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेनं देखील इथं बाबर म्हणून एक शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना थांबवून प्रशांत जगतापांना उमेदवारी देण्याचं काम आम्ही अतिशय आग्रहानं केलेलं त्यांनी विधानसभाही लढवली यश आलं नाही त्यावेळी पण महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून ते गेले काही काळ काम करत होते आणि त्यांनी माझ्याशी चर्चा त्यांची आजपर्यंत झाली नाही पण मध्ये एकदा भेट झालेली मुंबईत त्यावेळी त्यांच्याशी थोडा चर्चा करता आली मला पण मला त्यांनी पक्ष सोडून जायला नको पाहिजे होतं असं मला वाटतं तुमची कार इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर आगीपासून सुरक्षित आहे का नाही मग आजच बसवा एफ प्रोटेक्ट टेम्परेचर एक्टिवेटेड फायर सप्रेशन डिवाइस या मतलब इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशराइज्ड लिक्विड जे आग लगने से शनारधात एक्टिवेट होन आगी वर्ती मरो के नियंत्रण वसवनेश अतिशय सोपे सुप्सुटीड टेक्का लिप से एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट